नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी कोकोनटची बर्फी बनवलेली आहे. ही कोकोनट बर्फी मी फक्त एक चमचा तुपामध्येच बनवलेली आहे. त्यासाठी मी इथे दोन कप खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, ज्याला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा म्हणतात. ही बर्फी तुम्ही ओल्या नारळाचीसुद्धा बनवू शकता. तर इथे मी गॅसवरती कडे ठेवलेलं आहे, त्यामध्ये एकच चमचा तूप ॲड केलेला आहे आणि खोबऱ्याचे किस आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. हलका असा आपल्याला खोबऱ्या खोबरं खोबऱ्याचे किस भाजलेला वास यायला पाहिजे. तर इथे मी दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि मी इथं एका वाटीमध्ये गरम दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये एक सात ते आठ केसरचे धागे ॲड केलेले आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. केसर हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर ते मी साईडला ठेवते. तर इथं अर्धा कप मी मिल्क पावडर घेतलेला आहे. तर इथे मी अर्धा कप मिल्क पावडर आणि अर्धा कप दूध यूज करते. तर तुम्ही मिल्क पावडरच्या जागी तुम्ही दुधावरची साय यूज केलं तरी चालेल. दुधावरची साय नसेल तर तुम्ही पूर्ण एक कप दूध यूज केलं तरी चालेल. तर इथे मी अर्धा कप मिल्क पावडर आणि अर्धा कप दूध यूज केलेलं आहे आणि दोन्ही एकत्रित मिक्स मिक्स करून घेते मी. तर पुन्हा मी इथे गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा कप साखर ॲड केलेला आहे आणि दूध आणि मिल्क पावडरचं मिश्रण त्यामध्ये मिक्स करून घेते आणि एक दोन मिनटासाठी व्यवस्थित परतून घेते. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर आणि केसरचं दूध आहे ते पण मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घेते. आणि साखर पूर्ण छान वितळलं की आपल्याला एका ताटामध्ये ना तूप पसरून घे तूप लावून घेतले होते मी आणि त्यामध्ये ते मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पसरून घेतलेलं आहे. तर हे थंड होण्यासाठी ठेवायचं एक दहा मिनटासाठी. तर तुम्ही वरून ड्रायफ्रूटसुद्धा यूज करू शकता. तर इथे मी वरून थोडेसे काही बदामाचे काप यूज केले ते. तर हे दहा मिनटासाठी मी रेस्ट करायला ठेवते. तर वरून मी थोडेसे बदामाचे काप भुरभुरून घेतलेले आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करू शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. खूप छान असे बनवून तयार होती कोकोनटची बर्फी. फक्त एक चमचा तुपामध्ये बनवलेले आहे मी. बघू शकता तुम्ही इथं छान अशी वडी तयार बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर अशा प्रकारे ही कोकोनटची बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.